जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी कृष्णा पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Reverse संख्यांची बेरीज कशी करायची आहे. बेरीज करताना वेळ लागतो, पण Reverse संख्यांची बेरीज असेल तर असं चुटकियों में उडा देंगे यार. कसं लक्ष द्या. आता जर Reverse संख्यांची बेरीज करायची असेल, एक एक संख्यासोबत टाइमपास करू नका. ही जी काही Reverse संख्या आहे 54 आणि 45 एकमेकांच्या उलट्या आहेत, या अंकांची बेरीज करा. 4 आणि 5 9, 9ला जर मी 11ने गुणलं माझं उत्तर येतं 99. तसंच इथे लक्ष द्या, या दोन्ही संख्या Reverse आहे, एकमेकांच्या उलट्या आहेत. 7 आणि 3 10, 10ला जर मी 11ने गुणलं 110 येत आहे. तसंच या दोन संख्या Reverse आहे, यांची बेरीज येते 3, यांची बेरीज येते 4, 3 आणि 4 7, 11ने जर 7ला गुणलं तर 77 येत आहे. तसंच या दोन संख्या देखील Reverse आहे, यांची बेरीज येते 8, यांची बेरीज येते 3, 8 आणि 3 11, 11ला जर 11ने गुणलं तर 121 येत आहे. जर तुम्हाला ट्रिक्स आवडली असेल तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. धन्यवाद.